आरोग्य, रंग, ताकद, उंची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चालण्याचं रुबाब असलेले हे आहेत डांगी वळू. भर पावसात आदिवासी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून शेतात काम करणाऱ्या डांगी जातीच्या जनावरांची अनोखी स्पर्धा भरली आहे Ahemadnagar जिल्ह्यातील Rajur गावात. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांच्या संकल्पनेतून पंचेचाळीस वर्षांपूर्वी डांगी जनावरांचे प्रदर्शन आणि स्पर्धा सुरू करण्यात आल्या. आदिवासी बांधवांकडील डांगी गाई बैलांचे वयानुसार गट केले जातात. शेवटी प्रत्येक गटातील विजेत्यांचा ram walk होतो. त्यातून एका भरभक्कम डांगी वळूला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं जातं. हजारो रुपयांचं बक्षीस आणि त्यापेक्षाही आपल्या बैलाच्या विजयाचा सन्मान आदिवासी बांधवांसाठी मोठा असतो. स्पर्धेच्या निमित्तानं डांगी जनावरांच्या खरेदी विक्रीचा मोठा बाजार या गावात भरतोय. डांगी जातीच्या बैलांना विशेष महत्त्व असतं. सामान्य बैलांपेक्षा या बैलांमध्ये जास्त शक्ती असते. अतिवृष्टी असणाऱ्या आदिवासी पट्ट्यात आणि कोकणच्या भागात या जातीच्या बैलांचा शेतकरी वापर करतात. मात्र यावर्षीही पाचशे आणि हजाराच्या नोटबंदीनंतर या बाजारातही आर्थिक उलाढाल मंदावली आहे.
अत्यंत नवीन नोटांची तर संपूर्ण राज्यात नाही तर संपूर्ण देशामध्ये चणचण आहे आणि त्याच पद्धतीने व्यापाऱ्यांकडे देखील ज्यावेळेस हा जो काही व्यवहार असतो हे सर्व व्यवहार जे आहेत हे रोख स्वरूपामध्ये असतात आणि रोख स्वरूपामध्ये आज कोणाकडेही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चलन शिल्लक नाही आहेत. त्याच्या अनुषंगाने फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी या नोटबंदीचा या ठिकाणी त्रास आणि फटका या ठिकाणी या बाजारपेठेवरती देखील होताना दिसतोय.
दरम्यान या प्रदर्शनात राज्यातील विविध भागातून शेतकरी आणि व्यापारी आले. मात्र सुट्या पैशांची कमतरता आणि नोटबंदीमुळे व्यवहार करायचा तरी कसा असा प्रश्न शेतकरी आणि व्यापाऱ्यांसमोर उभा राहिलाय.
सटाणा तालुक्यानं आलो आहे, ताराबाद गावातून. इथं बैल घेण्यासाठी आलो आहे, पण रोख पैसा नसल्यामुळे मला इथं बैल घ्यायला जमून नाही राहिलं आणि चकाने तर हे इथले व्यापारी शेतकरी ऐकत नाही.
मोदी सरकारने पाचशेच्या नोटांचा आणि हजारच्या नोटांचा खूळ घातल्यामुळं आम्हाला काही बैल खरेदी करता येईना. दोन हजार रुपये बँकेतून भेटत आहे, त्यातून काय करणार आहे आम्ही?
पाच दशकापासून सुरू झालेली ही यात्रा म्हणजे आदिवासी बांधवांसाठी पर्वणीच असते. डोंगर दऱ्यात राहणारे सर्व बांधव एकमेकांना भेटतात आणि या निमित्तानं नाती आणखी दृढ होतात. Harish Dimote, I B N Lokmat, Ahmednagar.